जनतेची कामं करून जनसंपर्क वाढवा, अवघे धरू सुपंथ म्हणीनुसार एकमेकांना मदत करा आणि भाजपची ध्येय धोरणं तळागाळापर्यंत पोहोचून भाजपचे अधिकाधिक उमेदवार विजयी करण्यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन नगरविकास विभागाच्या राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी केलंय. कोणतंही पद छोटं नसतं, ते कसं वापरायचं हे कळलं तर प्रत्येक पद मोठंच असतं, असंही त्यांनी स्पष्ट केलं. इचलकरंजी इथं भाजप पदाधिकारी निवडीच्या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील भाजपच्या नूतन पदाधिकारी निवड आणि नियुक्तीपत्र वाटपाचा कार्यक्रम पार पडला. नूतन पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पक्षानं केलेली कामं आणि ध्येय धोरणं जनतेपर्यंत पोहोचून पक्ष संघटन वाढवण्याचं आवाहन आमदार राहुल आवाडे, जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर यांनी केलं. भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर यांनी निवडणुकीत सर्वे हा जनाधार असतो, त्यामुळे सर्वे करून विजयी होऊ शकेल अशांनाच उमेदवारी दिली जाईल. सद्यस्थिती पाहता विरोधकांना उमेदवारही मिळणार नाहीत, त्यामुळे महापालिकेचा पहिला महापौर भाजपचाच होणार यात शंका नसल्याचं स्पष्ट केलं. हळवणकर आणि आमच्यात कोणी मतभेद निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर तेच अडचणीत येतील, असा इशारा माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी दिला.
आम्ही एकत्रितपणानं, एकसंघपणानं या निवडणुकीला सामोरे जातोय. आमच्यामध्ये मतभेद नाही. मतभेद निर्माण करणारा कार्यकर्ता अडचणीत येईल एवढं एका वाक्यात सांगतोय, त्याला सुट्टी नाही म्हणून. आता हे जाहीरपणानं सांगालो मी, भारतीय जनता पक्षाचा हा स्कार्फ आणि हातामध्ये कमळाचा ध्वज असलेला, आपलं चिन्ह असलेला ध्वज घेऊन आपण घरोघरी जाऊन कमळाचा प्रचार करत असताना गद्दारीला थारा नाही, गद्दारी करणाऱ्यालाही थारा नाही, हे शिकवून कुठं तर आपण त्याला त्याला दुरुस्त करूया. आणि गावात अतिशय चांगलं जे भारतीय जनता पक्षाचं वातावरण आहे ते उत्तम पद्धतीनं आपण यशस्वी करू.
स्थानिक पातळीवरील मतभेद बाजूला ठेवून एकसंघपणे लढून भाजपच्या अधिकाधिक जागा निवडून आणण्याच्या निर्णयाचं समाधान व्यक्त करत राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी निवडणुकीनंतर शहराचा पाणीप्रश्न सोडवण्यासाठी राजकीय इच्छाशक्ती वाढवून पाणीप्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करा, एकमेकांना मदत करून पक्ष संघटन वाढवण्यासाठी मदत करण्याचं आवाहन केलं.
महिला मतदार आणि यंगस्टर जे आता नव्याने मतदान करणार आहेत, तर ते मतदान तुम्हाला करणार आहेत, तर ते तुमचीच कंपेअर तुमच्याशी करणार आहेत. त्या मतदाराला काँग्रेस माहीत नाही, त्या मतदाराला राष्ट्रवादी माहीत नाही, त्या मतदाराला आधी काय झालंय माहिती नाही, तो फक्त तुम्हाला बघणार आणि मतदान करणार आहे. तर आणि आपल्याला सगळ्या महानगरपालिका, नगरपालिका निवडून आणायच्यात हा निर्धार करा.
एवढं सांगण्याची आज संधी तुम्ही मला दिली आणि कामं होत राहतील, तुम्हाला निधी येत राहील. मुख्यमंत्री साहेबांनी खास लक्ष आहे, त्याप्रमाणे आपण परत एकदा श्रीमंत महानगरपालिका करू ही आशा इथे व्यक्त करते.
यावेळी मान्यवरांच्या हस्ते नूतन पदाधिकारी निवड जाहीर करून नियुक्तीपत्र वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाला श्रीरंग खवरे, शशिकांत मोहिते, बाळासाहेब माने, तानाजी पोवार, प्रसाद खोबरे, सीमा कमते, पूनम भोसले, मनोज हिंगमिरे, शहाजी भोसले, किसन शिंदे, मनोज साळुंखे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.